आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
महिलांना रोजच्या कामातून विरंगुळा मिळावा यासाठी उल्हासनगर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन कॅम्प नंबर 5 परिसरात करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी सहभागी होत कार्यक्रमाचा आनंद लुटला. शिवसेना शहर प्रमुख कैलास तेजी आणि शहर संघटक जया तेजी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात महिलांसाठी अनेक प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. शिवम महिलांच्या मनोरंजनासाठी पारंपरिक वेशभूषा, रॅम्प व प्रश्नमंजुषा उखाणे सादर करण्यात आले. यावेळी लकी ड्रॉ पद्धतीनेही महिलांना मोठ्या प्रमाणात बक्षीस वाटण्यात आली. या कार्यक्रमाला शिवसेनेचे अंजलीताई राऊत, वसुधा बोराडे यांनी उपस्थिती लावली होती. त्यांनी देखील या कार्यक्रमाचं कौतुक केलं. तर महिलांना रोजच्या कामातून विरंगुळा मिळण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचा उद्योजक जय तेजी यांनी सांगितलंय.
जय महाराष्ट्र. शहर शाखेच्या वतीने दरवर्षी आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम होत असतो. आपले शहर प्रमुख माननीय तेजी साहेब तशाच माननीय जयाताई तेजी शहर संघटक यांच्या वतीने आज उल्हासनगर येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. असे विविध कार्यक्रम घेऊन अतिशय उत्साह महिलांना देतात अशा या तेजी मॅडम. आणि आज असा त्यांनी इथे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि पैठणी होम मिनिस्टर हा त्यांनी इथे कार्यक्रम आयोजित केला आणि इथे उपस्थिती ही दरवर्षी खूप छान रीतीने असते.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.